नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांच्या सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. तर मित्रांनो, आपण आज माहिती घेणार आहोत की पपईचा दुसरा डोस कसा भरायचा. तर मित्रांनो, आपण तेरा डिसेंबरला ही लागवड पपईची लागवड केली होती. दोन्ही झाडातील अंतर ही मित्रांनो आहे ते दोन ओळीतलं अंतर आपण नऊ फूट आणि दोन झाडातले अंतर हे सहा फूट ठेवलं होतं. तर यानंतर मित्रांनो, आज पपईला जवळजवळ एकशे दहा ते एकशे बारा दिवस झालेत आणि यामध्ये आपण आता दुसरा डोस भरतोय, जेणेकरून पपईला व्यवस्थित सर्व खतं मिळावीत. यासाठी मित्रांनो आपण ह्या दोन्ही बेडमधले जे अंतर आहे तर मित्रांनो यामध्ये आपण शेणखत टाकतोय आणि शेणखतासोबत शेणखत दोन्ही झाडांच्या दोन्ही साईडला टाकतोय आणि आपण त्यासोबत त्यामुळे थोडासा urea, M O P, D A P थोडं थोड्या प्रमाणात आपण प्रत्येक झाड टाकतोय. आणि मित्रांनो, या हे खत टाकून झाल्यानंतर आपण काय करणार आहे, जे ऊस बांधायचे किंवा जे सरी बांधायचे यंत्र असतं त्याने मित्रांनो आपण ही हा जो मधला बेड आहे तो आपण असा बांधणार आहे, जेणेकरून हे खत जे आहे ते माती आड होईल आणि आपण इथून पुढे पपईला आपण थोडे दिवस मोकळं पाणी देणार आहे, म्हणजे पाट पाणी देणार आहे. ते मित्रांनो आपण इथून जो पाट होईल मशनीच्या सहाय्याने त्या पाटातून आपण या ठिकाणी आपण पाणी देणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी, पपईच्या बद्दल माहितीसाठी, पपईच्या व्हायरस कंट्रोलबद्दल माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पपईची सुरुवातीपासूनची फवारणी काय घ्यावी, आळून व्यवस्थापन काय करावं याच्या सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, त्या आपण जाऊन पाहाव्यात ही मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो. आणि ज्याने जे कोणी शेतकरी या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचे.